शिर्डी शहरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र वाहतूक शहर नियंत्रण शाखेची निर्मिती करण्यात आली. मात्र ही वाहतूक नियंत्रण शाखा शहरासाठी फक्त कागदापुरतीच मर्यादित आहे की काय, असा प्रश्न शिर्डी शहरातून फिरताना प्रत्येक वाहनधारकांना, साई भक्तांना आणि ग्रामस्थांना पडतोय. एकतर शिर्डी शहरात कोणत्याही चौकात ट्रॅफिक पोलीस दाखवा आणि बक्षीस मिळवा असं चित्र सातत्यानं दिसून येतं. याचाच फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. शिर्डी शहरामध्ये नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या श्री साई आश्रम धर्मशाळेसमोर हजारो साई भक्त रस्त्यावर वाहतूक करणारी वाहनांची गर्दी असते. अशातच साई आश्रम धर्मशाळेच्या भर गेटसमोर अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणारे टेम्पो, ट्रॅव्हलर, जीप आणि इतर वाहनं थेट रस्त्यावर वाहन उभं करून प्रवासी वाहतूक करताना दिसून येत असून अशा बेशिस्तपणा आणि मनमानी कारभारानं येथील साई भक्त ग्रामस्थांना रस्त्यानं जाताना मोठी कसरत करावी लागते. या ठिकाणी प्रवेशद्वारासमोर सेक्युरिटी गार्ड कमी आणि अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची झुंड भाविकांना त्रस्त करत असल्याचं दिसून येतं. मात्र संस्थान कर्मचारी सर्व प्रकार दिसूनही याकडे का डोळेझाक करतात हा संशोधनाचा विषय बनला. मिळालेल्या माहितीनुसार काही कर्मचारी आणि वाहनधारक यांच्यात चेरीमेरी होऊन भाविकांसाठी अवैध प्रवासी वाहतुकीचा खेळ सुरू असल्याचं समजतं. या परिसरात होणारी गर्दी, वाहनधारकांचा बेशिस्तपणा यामुळे एखादा अपघात होऊ नये आणि बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करावी यासाठी लवकरच श्री साईबाबा संस्थानकडे तक्रार करणार असल्याचा इशारा काही ग्रामस्थांनी दिला.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँकसमोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.